ककार पूर्वरूप अकाय मध्यरूप गणपते ओम गणपते नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं महाशब्दं रक्तलम्भो.
उत्तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत नाशिकच्या सप्तशृंगी देवीच्या चैत्रोत्सवानिमित्त चैत्र पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला देवीच्या शिखरावर कीर्तिध्वज लावण्याची परंपरा आहे. संध्याकाळी सप्तशृंगी देवी निवासिनी ट्रस्टच्या कार्यालयात कीर्तिध्वजाची विधिवत पूजा करून डफ तसंच पारंपरिक वाद्याच्या तालावर वाजत गाजत ध्वजाची मिरवणूक काढण्यात आली. दरेगावच्या गवळी परिवाराला कीर्तिध्वज लावण्याचा मान असून अवघड अशा शिखरावर मध्यरात्री ध्वज फडकवण्यात आला. विजयादशमी आणि चैत्र पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला असा वर्षातून दोनदा कीर्तिध्वज फडकवला जातोय. याला वेगळं महत्त्व असल्यानं कीर्तिध्वजाच्या मिरवणुकीत भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. News bureau, KASMADE update, Wani.